नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उच्च न्यायालयाचे महत्त्वपूर्ण निर्णय, किमान वेतन व शासन सेवेत कायम करण्याचे निर्देश. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रशासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. शासन सेवेत समायोजन. ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या दहा वर्षे पूर्ण झालेल्या आहेत अशा कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिले असून सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेची सुरक्षा मिळणार आहे. किमान वेतन. सध्या शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी तत्वावर अनेक कर्मचारी कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन देखील मिळत नाहीत. अशांना किमान वेतन दिले जावेत अशी सूचना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात नोकरीची सुरक्षितता व हक्क प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच कंत्राटी रोजंदारी तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान होणार आहे. यापूर्वी न्यायालयीन प्रकरणानुसार आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग अंतर्गत कंत्राटी तत्वावर दहा वर्षे पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत कायम करण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.